जनसुरक्षा कायदा रद्द करा, काँग्रेसची मागणी. उपविभागीय अधिकारी यांना दिलं निवेदन. महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकारनं नव्यानं मंजूर केलेल्या जनसुरक्षा कायदा हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली सर्वसामान्य जनतेचे हक्क हिरावून जनमानसांवर विविध प्रकारचं अनधिकृत निर्बंध लादणारा असल्यानं हा जनसुरक्षा कायदा रद्द करण्याबाबत निवेदन दिलं आहे. एक प्रकारे सरकार या कायद्यामुळं जनसामान्यांची आणि लोकशाहीच्या माध्यमांची मुस्कटदाबी करत आहे. सत्ताधाऱ्यांचं चुकीच्या धोरणानं सत्य जगासमोर आणण्यापासून सर्वसामान्य जनतेला रोखण्याचं काम या सरकारचे मनमानी धोरण आहे. हे धोरण आम्हा सह समस्त सर्वसामान्य जनतेला मान्य नसून या कायद्याला राज्यातील विविध संघटनेनं तसेच विरोधी पक्षातील विविध राजकीय पक्षांनी तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटीच्या महाराष्ट्र राज्यातील पदाधिकाऱ्यांनी सुद्धा विरोध दर्शवलेला आहे. जर आपण जनसुरक्षा कायदा रद्द न केल्यास आम्ही यापुढं विविध प्रकारचे उग्र स्वरूपाचं आंदोलन करू. यातून कोणताही अनुचित प्रकार घडल्यास याला महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकार आणि समस्त शासकीय अधिकारी पदाधिकारी जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी, अशा स्वरूपाचं यावेळी निवेदन देण्यात आलं. या प्रसंगी पक्षनेते स्वातीताई वाकेकर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव राम विजय भाऊ बुरंगले, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रकाशभाऊ पाटील, माजी तालुका अध्यक्ष अविनाशभाऊ उमरकर, काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट भालेराव, शहर अध्यक्ष अर्जुनभाऊ घोलप, अजहर देशमुख, ॲडव्होकेट अमर पाचपोर, ॲडव्होकेट संदीप मानकर इंगळे, डॉक्टर शाकीर खान, अयाज भाई, अब्दुल जाहीर शेख, जुनेद, प्रवीण भोपळे, दिनेश काटकर, अफरोज भाई, सुनील कळसकर, तौफिक भाई, राजू घुटे, पांडुरंग भोपळे, सुधाकर वानखेडे, अनिल इंगळे, ज्ञानेश वानखेडे, मारुतीभाऊ सुरळकर, प्रमोद तित्रे, अशोक साबे, विजयभाऊ गुरव, नितीन जाधव, शंकरभाऊ मस्के आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
महायुती सरकारने जो जनसुरक्षा कायदा मंजूर केला तो कायदा नागरिकांच्या व्यक्तिगत स्वातंत्र्यावर, नागरिकांच्या मूलभूत अधिकारावर गदा आणणारा आहे, नागरिकांचे मूलभूत अधिकार हिरावून घेणारा आहे. जर एखाद्या अधिकाऱ्याने, एखाद्या राजकीय नेत्याने कोणताही भ्रष्टाचार केला किंवा गैरवर्तन केलं, त्याबद्दल जर का आपण आंदोलन केलं तर ते आंदोलन या कायद्याच्या तरतुदीनुसार बेकायदेशीर ठरवण्यात येते आणि त्यावर न्याय मागायचा असला तर तो न्याय एवढा महाग केला की त्यासाठी अपिलात हायकोर्टात जावं लागते. असा हा अन्यायकारक कायदा रद्द करणे जरुरीचे आहे. म्हणून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने आज रोजी माननीय उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल यांना निवेदन देण्यात येत आहे. तसेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दुसरे उपमुख्यमंत्री यांना सुद्धा सदर निवेदनाच्या प्रती पाठवण्यात येत आहे. रद्द करा, रद्द.